नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता बनवणार आहे बोंबील, बोंबीलची चटणी किंवा भाजी. आता मी कढई ठेवली, गॅस चालू केलेला आहे. आता हे भाजून घेते. मी बारीक बारीक घेतले, जाड जाड बोंबील असतात ना ते लवकर भाजले जात नाही आणि मग वास येतो थोडा थोडा त्याचा, म्हणून असे बारीक बारीकच घेतलेत. आता ह्याला चांगलं भाजून घेते. आता हे भाजून झालं आहे, काढून घेते. आता तीच कढई घेतली, फक्त धुवून घेतली मी. तेल ओतून घेते, 2 चमचे तेल. कांदा घेतला इथं, तो टाकून घेते. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत. कांदा चांगला लालसर भाजून घेते. आता इथं कांदा चांगला लालसर भाजून घेतलाय, त्याच्यात थोडंसं आलू लसूणची पेस्ट टाकून घेते. आता इथे टोमॅटो घेतलाय, 2 मिनिटं हा परतून घेते. त्याच्यामध्ये हे स्वच्छ धुवून घेतले बोंबील, ते टाकून घेते. थोडीशी हळद टाकून घेते, धने जिऱ्याची पावडर, थोडासा गरम मसाला, घरचा कांदा लसूण मसाला, थोडंसं मीठ, आता हे परतून घेते. आता थोडंसं पाणी ओतून घेते. आता ह्याला शिजून देऊ 5-6 मिनटं. बोंबील आपलं चांगलं शिजलं. आता कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपली बोंबलाची चटणी किंवा भाजी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.